नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत. तर आता तुम्ही थंबनेलवर बघितलंच असणार आहे की एक पोथी आहे, ती म्हणजे नित्यसेवा. नित्यसेवेची पोथी म्हणजे काय, तर ते तुम्हाला मी आज सांगणार आहे की ती जी पोथी आहे तर ती आपल्याला कशासाठी लागते, कोणत्या सेवेसाठी लागते, तर त्या पोथीचा आपल्या जीवनामध्ये काय फायदा आहे, काय नाही आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही मध्ये स्किप करू नका. तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपला व्हिडिओ थोडा तरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आता मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आता ज्यावेळेस आम्ही तुम्हाला सेवा देतो, म्हणजे स्पेशली मी तुम्हाला ज्यावेळेस सेवा देते त्यावेळेस काही स्तोत्र मंत्र असतात, आरत्या असतात, तर ते आपल्याला बोलावे लागतात. तर त्यावेळेस ना आपल्याकडे एखादे स्तोत्र मंत्र किंवा आरत्यांचा आपल्याकडे जर पोथी नसेल तर आपण कुठून पठण करणार असा आपल्याला विचार येतो. मग आपण ती त्या दिवशी सेवा करत नाही ना. ज्या दिवशी असे काही विशेष दिन असतात, म्हणजे ज्या दिवशी असे सणवार असतात, आता समजा संकष्ट चतुर्थी आली तर आपण गणपती बाप्पांची सेवा करणार, मग त्यावेळेस स्तोत्र मंत्र आपल्याला लागत असतात, बरोबर. त्याच्यासोबतच बघा आता भगवान विष्णूंची सेवा करायची तर आलं व्यंकटेश स्तोत्र, परत विष्णूंचा मंत्र आला तर तो सुद्धा आपल्याला त्यावेळेस सुद्धा आपल्याला पोथी लागत असते स्तोत्र मंत्र बोलायला. आणि त्याच्यासोबतच बघा लक्ष्मी मातेचं सेवा आली जर करायची असेल आपल्याला तर आपण श्रीसुक्त वगैरे आपण पठण करतो, तर ते कुठून करायचं, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पोथी जवळ लागते. तर असं असतं, म्हणजे आपण आता स्वामी सेवेत आहोत तर आपल्या Swami Samarth महाराजांची आरती करायची असते, तर ती आता आपल्याला कुठे भेटेल, दत्त महाराजांची आरती कुठं भेटेल. तर ही सगळी सेवा जी काही असते आपल्याला करायची असते तर ही सगळी आपल्या या पोथीमध्ये आहे, तेच तुम्हाला सांगते आता. बघा ही आहे नित्यसेवा, तर ही आहे अशी पोथी. आता ही आपल्याला कुठे भेटते तर आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आता जेवढे माझे स्वामी भक्त आहेत तर त्यांच्याकडे असणारच आहे असे मी अपेक्षा करते, कारण आपण स्वामी भक्त आहोत तर आपल्याकडे ही पोथी असायलाच पाहिजे, कारण ही आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामधली आहे. बघा नित्यसेवा तुम्हाला दिसणार नाही फ्रंट कॅमेरेमुळे, हे जे नाव आहे ते दिसणार नाही. तर तुम्हाला मी आहे ना म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल पूर्ण पोथी, म्हणजे याच्यात काय काय असतं काय नाही ते तुम्हाला मी डिटेलमध्ये सगळं दाखवेल. आता फक्त तुम्हाला मी ओरली सांगते काय कसं असतं ते. बघा ही जी पोथी आहे ना नित्यसेवा स्तोत्र मंत्र, तर ही कितीला तुम्हाला भेटणार आहे, तर ही फक्त आहे ना चौसष्ट रुपयाला आहे, म्हणजे सिक्स्टी फोर रुपीज, काही महाग नाही जास्त. तर ही जी पोथी आहे तर ही आपल्या स्वामीच्या केंद्रामध्येच तुम्हाला भेटणार आहे, दुसरीकडे कुठंच कोणत्या धार्मिक दुकानात भेटणार नाही. मी आताच सांगते, तुम्ही जिथं असाल राहायला तिथं चौकशी करा थोडीशी, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला ही अशी आणायची आहे. आता तुम्हाला सांगते याच्यामध्ये काय काय असतं ते तुम्हाला सांगते, सर्वात महत्त्वाचं. कारण काय होतं, ज्यावेळेस आपल्याला एखाद्या देवांची सेवा करायची असेल, आता भगवान विष्णूंची सेवा करायची, व्यंकटेश स्तोत्र आपल्याला पाहिजे, तर आपण आता मग नसलं का आपण कंटाळतो की जाऊ दे आता नाही ना माझ्याकडे, जाऊ दे, मी गुगलवर नाही बघत, यूट्यूबला नाही बघत, कुठेच नाही बघत, जाऊ दे.
तर आपण असं करतो, तर असं करायला नको. त्यामुळं बघा आपल्याला ही पोथी आपल्याजवळ पाहिजेच, आपल्या घरामध्ये पाहिजेच नित्य नियमाने. का ज्यावेळेस आपल्याला एखादं स्तोत्रमंत्र असं पाहिजे असेल त्यावेळेस आपल्याला ती पोथी आपल्याजवळ असणं गरजेचं असतं. आता मी तुम्हाला सांगते, लाईट गेली होती त्यामुळे मी व्हिडिओ कट केला, परत मग आता स्टार्ट केला. तर बघा आपण कोणती सेवा करतो, स्वामी महाराजांची आपण सेवा करतो, कोणती आपण कोणत्या देवाची सेवा केली तर त्याआधी आपल्याला काय बोलावं लागतं, तर आपल्याला श्री स्वामी स्तवन हे बोलावं लागतं. तर ते कुठे मिळेल, तर हे या पोथीमध्ये तुम्हाला मिळेल. श्री स्वामी स्तवन बघा हे आहे. आता तुम्हाला फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे काहीच दिसणार नाही सरळ, पण तुम्हाला मी असंच दाखवते. बघा हे स्वामी स्तवन आहे. तर ते आपल्याला कोणती सेवा आपण सुरू करायच्या आधी आपल्याला बोलावी लागते. तुम्ही भगवान विष्णूंची सेवा सुरू करा किंवा लक्ष्मी मातेची सेवा सुरू करा तरी तुम्हाला स्वामी स्तवन हे बोलावंच लागतं, असं असतं. तर आता हे कुठे भेटेल, तर स्वामी स्तवन या पोथीमध्ये दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण बघा कुंकुमार्चन करतो तर त्यावेळेस आपल्याला श्रीसूक्त हे बोलावं लागतं. श्रीसूक्त कुठे मिळेल, तर या पोथीमध्ये तुम्हाला मिळेल. आणि तसंच आपण श्री Swami Samarth महाराजांच्या मूर्तीवर आपण अभिषेक करतो तो त्यावेळेस आपल्याला पुरुष सूक्त हे बोलावंच लागतं, पठण करावं लागतं आणि मग अभिषेक करावा लागतो. तर आता पुरुष सूक्त कुठे मिळेल आपल्याला, तर हे याच पोथीत मिळेल. आणि ज्यावेळेस आपण भगवान विष्णूंची सेवा करतो, व्यंकटेश स्तोत्र आपल्याला बोलावं लागतं, पठण करावं लागतं, तर संस्कृतमध्ये असतं ते, तर आपण ते बोलतो, तर ते कुठे मिळेल, तर ते सुद्धा या पोथीमध्ये मिळेल. म्हणजे बघा किती सगळं काही याच्यामध्ये दिलेलं आहे. तर या पोथीमध्ये ना सगळं मंत्रस्तोत्र हे दिलेलं आहे, आरत्या दिलेल्या आहेत. आपल्याला कोणत्या देवाची कोणती आरती करायची, दत्तगुरूंची कोणती आरती करायची, Swami Samarth महाराजांची तुम्हाला जी आवडते ती तुम्ही बोलू शकता. तसंच याच्यामध्ये सुद्धा आरती दिलेली आहे. सकाळची आरती एक असते, भोपाळी आरती आठ वाजता, नंतर एक नैवेद्य आरती असते साडेदहाची, परत संध्याकाळी आरती असते. सगळं काही याच्यामध्ये दिलेलं आहे, आरत्यासुद्धा. आणि मंत्र स्तोत्र, एखादी तुमची एखादी गोष्ट हरवली असेल किंवा तुम्हाला शत्रूसाठी असा कोणता मंत्र बोलायचा असेल तर तो सुद्धा ह्याच्यामध्ये दिलेला आहे. गायत्री मंत्र आहे, भगवान विष्णूंचा मंत्र आहे, तसंच आपल्या लक्ष्मी गायत्री मंत्र आहे याच पोथीमध्ये. त्याच्यासोबतच बघा काळभैरव अष्टक आहे याच पोथीमध्ये, व्यंकटेश स्तोत्र आहे, श्रीसूक्त आहे, पुरुष सूक्त आहे, त्याच्यासोबत रामरक्षासुद्धा आहे. तर सगळं काही असं याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यासोबतच सिंधकुचिका स्तोत्रम ते सुद्धा या पोथीमध्ये दिलेलं आहे. म्हणजे असे एकदम छान छान सगळे मंत्र स्तोत्र आरती सगळं काही आपल्याला एकाच पोथीमध्ये भेटणार आहे. आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करतो त्यावेळेस बघा आपल्याला गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र असं आपल्याला पठण करावं लागतं. गणप गणेश गायत्री मंत्र वगैरे नाही का, असं आपण पठण करतो त्यावेळेस हे सगळं कुठे मिळेल आपल्याला, ते सगळं याच पोथीमध्ये आहे. गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र, गणेश गायत्री मंत्र सगळं काही याच्यामध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही सांगा आता, ही एवढी छान पोथी आहे ना, खूप छान आहे. बघा जे सेवेकरी नित्यनियमाने सगळी नित्यसेवा आपली करतात तर सगळं त्यांना माहीत आहे कसं काय आहे याच्यामध्ये. पण पण ज्यांना माहीतच नाही, जे नव्याने जोडलेले असतात सेवेकरी, माझे सबस्क्रायबर, मी त्यांच्यासाठी सांगत आहे. बघा ताईनो दादांनो, ही जी पोथी आहे काही महाग नाही जास्त, आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, आता जे नित्यसेवा करतात नित्यनियमाने त्यांना माहीत आहे की आपण काय करतो, नित्यसेवा कशी करतो. तर श्री Swami Samarth मंत्राची आपण अकरा माळी जप करतो, ते तुम्हाला आता याच व्हिडिओमध्ये सांगते नित्यसेवा आपण काय करतो. तर श्री Swami Samarth मंत्राची आपण अकरा माळी जप करतो, तसंच स्वामी चरित्र सारामृत दररोज क्रमशः तीन तीन अध्याय पठण करतो. आज तीन केले का उद्या आपण किती करायचे असतात, चार पाच सहा अध्याय, म्हणजे असे दोन दिवसाचे सहा अध्याय झाले. तिसऱ्या दिवशी आपण त्याच्या पुढचे म्हणजे सात आठ नऊ असे आपण अध्याय घेत असतो. क्रमशः तीन अध्याय पठण करावे लागतात आणि त्याच्यासोबतच आपल्याला तारक मंत्रसुद्धा त्याच्यात ॲड करावा लागतो. ती मग त्याला म्हणतात नित्यसेवा. आणि तसंच तुम्हाला सांगते अजून सर्वात महत्त्वाचं, आणि बघा तुम्हाला जर वारांप्रमाणे नित्यसेवा करायची असेल, आता आज वार सोमवार आहे, तर सोमवारी मी भगवान शंकरांची सेवा करणार, त्यांचे स्तोत्रमंत्र बोलणार. आता उद्या मंगळवार आहे तर मी मंगळवारी कुलदेवीची सेवा करणार, सगळं बोलणार मी मंत्र स्तोत्र लक्ष्मीचे. तर बघा त्या त्याच्यासाठी तुम्हाला ही पोथी आणावीच लागेल. तर तुम्हाला सांगते आता बघा याच्यामध्ये दिलेला आहे वारांप्रमाणे नित्यसेवा, तर मी ही करते दररोज न चुकता, ते तुम्हाला सांगते. बघा इथं आहे वारांप्रमाणे नित्यसेवा, सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवारी सेवा नसते काहीच, गुरुवार, शुक्रवार, आणि त्याच्यासोबतच बघा शनिवार आणि रविवार आणि इथं स्वामी स्तवन. म्हणजे बघा असे आपल्याला ठराविक असे दिलेले आहेत नित्यसेवेमध्ये सगळे स्तोत्र मंत्र, तर आपण असे बोलायचे आहेत. तर सोमवारी तुम्हाला कोणती सेवा करायची ते सगळं दिलेलं आहे, मंगळवारी कोणती, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, सगळं काही याच्यात दिलेलं आहे. कोणतं स्तोत्र मंत्र किती वेळा बोलायचे आहेत ते सुद्धा आहे. तर असं मी करत असते नित्यसेवेमध्ये. माझी नित्यसेवा कशी असते तुम्हाला सांगते आता मी. माझी नित्यसेवा म्हणजे कशी असते, मी सुरुवातीला स्वामी स्तवन बोलते, त्याच्यानंतर Swami Samarth महाराजांची अकरा माळी झाल्या तर करते, शक्यतो मी दररोज एक करते, फक्त गुरुवारी अकरा करते माळी मी. आणि Swami Samarth महाराजांची एक माळ केली का तर क्रमशः आपले तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत त्या ग्रंथामधले क्रमशः तीन अध्याय पठण करते मी, आणि एक वेळा तारक मंत्र बोलते. फक्त गुरुवारी अकरा वेळा मी तारक मंत्र बोलते, दररोज मी नित्यसेवेमध्ये एकदाच बोलते तारक मंत्र. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये जी वारंवार नित्यसेवा असते ती मी करत असते. आता आज शुक्रवार आहे तर शुक्रवारी एक मंत्र किती वेळा बोलायचा आहे आपल्याला, तर ते मी बोलत असते. आणि त्याच्यासोबतच बघा व्यंकटेश स्तोत्र ते सुद्धा मी बोलते, आणि त्या नियमाने आपल्या घरात हे झालंच पाहिजे, तर ते सुद्धा मी बोलत असते दोन्ही टाईम, सकाळी एकदा संध्याकाळी बोलते मी. तर फक्त ही अशी माझी सेवा असते, बाकी काहीच नाही, जास्त नाही काय, फक्त जे आहे ते आहे असं ते मी तुम्हाला सांगितलं. असताना आपल्याला प्रत्येक वेळेस केंद्रामध्ये जाणं जमत नाही, काही कारणास्तव आपल्याला शक्य होत नाही प्रत्येक वेळेसच जाणं केंद्रामध्ये. तर अशा वेळेस आपण काय करायचं, तर सगळी सेवा घरीच करायची तरी चालतं, म्हणजे एखाद दिवशी आपल्याला घरीसुद्धा करावं लागतं ना कधीतरी. तर अशा वेळेस आपल्याला या पोथीची खूप गरज आहे, ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये नाही का प्रार्थना बोलतात की सद्गुरुनाथा हात जोडी तो अंत नको पाहू, तर ती सुद्धा प्रार्थना याच्यामध्ये दिलेली आहे. पण ज्यावेळेस आहे ना रुद्राभिषेक करतो नाही का, रुद्रयंत्रावर आपण सेवा करतो, परत ती सुद्धा सगळी सेवा याच्यात दिलेली आहे भगवान शंकराची. सोबतच आपल्या भगवान श्रीकृष्णांची सेवा दिलेली आहे आणि त्याच्यासोबत पितरांचे सुद्धा स्तोत्र मंत्र काय बोलायचे असतात मध्ये दिलेले आहे. त्यामुळे आपल्याला दुसरी अशी कोणती पुस्तकं, ग्रंथ, पोथ्या असे चाळायची गरज नाही. मी सांगते तुम्हाला जे काही स्तोत्र मंत्र असतात ना ते सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. मग तुम्हीच विचार करा आता किती छान आहे ही पोथी. त्यामुळे बघा तुमच्याकडे जर नसेल तर तुम्हाला ही अशी आणायची आहे, जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल, तर तुम्ही नक्की आवर्जून आणा. आणि तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला आहे ना दाखवेल की जवळून की कसं काय असते सगळं नाही का व्यवस्थित तुम्हाला दाखवेल, जर तुम्हाला माहीत नसेल तर त्यासाठी.
तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला ही जी पोथी आहे तर ही किती उपयोगी आहे आपल्या आयुष्यात, कारण आपल्याला प्रत्येक याला सणावाराला आपल्याला सेवा करावी लागते, प्रत्येक महिन्याला आपल्याला सेवा करावी लागते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला शेअर करा, म्हणजे जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे कसं ज्यांना गरज आहे त्या गोष्टीची त्यांना ही माहिती समजेल असं, त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा नक्की. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.